नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर अनेक व्हिडिओ फिरत आहेत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळणार आहेत, पण या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण शासनाकडून अशा प्रकारची कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. शासनाकडून जेवढी माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपयेच मिळतात आणि तेच पैसे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पैसे सगळ्यांच्याच खात्यात एकाच वेळी येतील असे नाही, पण येत्या एक दोन दिवसात ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. म्हणून सोशल मीडियावरच्या अपूर्ण आणि चुकीच्या माहितीकडे लक्ष न देता शासनाकडून दिलेल्या सूचनानुसारच माहिती पहा आणि विश्वास ठेवा. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MARATHIAVANI चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.